शिवसेना शिंदे गटाचे परभणी महानगराध्यक्ष नितेश देशमुख यांच्या आयोजनात पशु प्रदर्शनात प्रचंड प्रतिसाद मिळाला. सहा सप्टेंबर रोजी परभणी महानगराध्यक्ष नितेश देशमुख यांच्या वतीने पोळा सण सणाच्या निमित्ताने गंगाखेड रोड येथील द्वारकाधाम येथे भव्य अशा पशु प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने रेड्यांची भव्य दंगल ही स्पर्धा घेण्यात आली. यावेळी या कार्यक्रमास माजी मंत्री तथा शिवसेनेचे पक्ष परभणी निरीक्षक जयप्रकाशजी मुंदडा, हिंगोली युवा सेना प्रमुख रामभाऊ कदम, परभणी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख भास्करराव लंगोटे, भाजपा विधानसभा अध्यक्ष आनंद भरोसे, भाजपा महानगर अध्यक्ष राजेश देशमुख, गणेशराव घाडगे, शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाध्यक्ष धम्मदीप भैया रोडे, महिला आघाडीच्या प्रमुख गीता सूर्यवंशी, प्रल्हाद होगे, राजेश पाटील, अशोक कराळे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती यावेळी होती. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पशुप्रदर्शनास सुरुवात करण्यात आली. विशेष म्हणजे रेड्यांची भव्य दंगल यावेळी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला भव्य असे पारितोषिके ठेवण्यात आले होते. संपूर्ण मराठवाड्यातून विविध जिल्ह्यातून रेडे आणि त्यांचे मालक दाखल झाले होते. या पशु प्रदर्शनात भूतना भविष्याचा असा प्रचंड प्रतिसाद यावेळेस लाभला. या कार्यक्रमाआधी कधीच परभणीमध्ये अशा प्रकारचे भव्य रेड्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले नव्हते. या कार्यक्रमाचे मु मुख्य आयोजन नितेश देशमुख यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम पहिल्यांदा संपन्न झाला आहे. म्हणून या कार्यक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितेश भैया देशमुख आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले.